हे आपलं ना आईचं शेत आहे. हे ना नांगरले, सगळं नांगरून टाकलं वाटतं आपलं.
हम्म.
पांगिराचं पण नांगरलं, हे पण बरं झालं बाई. आणि ना चला आता वरती जाऊया. आंब्याचं शेत आहे ना ते. ह्या साईडची शेती आहे ना, ही आमच्या मावशीची आहे, चुलत मावशीची. आणि ते खालचं आता शेत झालेलं ते आमचं होतं, आमच्या चुलत सासूबाईंचं आहे. सध्या काहीच नाही शेतात बघा, कारण ना आता उन्हाळा आहे ना. एक दोन पाऊस झाला आहे, आज पण पाऊस पडेल असं झालं आहे बघा. सुहानी आणि तिची मावशी चालले, ढेकळातनं चालता पण येत नाही. वा किती छान बघा हे बोर, बोराचं झाड आहे. त्याला ना पक्ष्यांचं घरटं आहे बघा, छान त्याच्यात पक्षी असतील. हे माझ्या सासरचं पूर्ण शेत आहे. सध्या काहीच नाही ह्याच्यात. आता पाऊस लागला म्हणजे सोयाबीन करतात सासूबाई आमच्या, सोयाबीन करतात. आणि त्याच्यावरचं पण आमचंच आहे. ह्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा असतात. खूप मोठं एक एकराचं आहे हे शेत, मग त्याच्यात पूर्ण भुईमुगाच्या शेंगाच असतात. हे आमच्या आईचं आंब्याचं झाड आहे शेतातलं. खूप आंबे लागायचे ह्याला पहिले, ह्या वर्षी आंब झाडाला आंबेच नाहीत. हे खूप म्हणजे मी लहान असल्यापासूनचं झाड आहे हे, आईच्या शेतात आहे आमच्या. हे आमच्या आईचं शेत आहे पूर्ण, खूप मोठं एक एकरचं आहे, पण आईचं आहे. हे आईचं वर त्याच्यावरचं पण आईचंच आहे. हे आमच्या आईचं शेत आहे, ह्याच्यात पूर्ण भुईमुगाच्या शेंगा असतात बघा. या वरचं पण आमचंच आईचंच आहे. आता सध्या शेतात काहीच नाही. हे समोर आहेत हापूस आंब्याचं झाड आईचंच आहे शेतात. ह्याला भरपूर चार पाचशे हजार असे आंबे निघतात, पण ह्यावर्षी शंभर दोनशेच निघाले, जास्त नाही. आणि ते पण आमच्या आईचं झाड आहे, कडेकडे तिन्ही आंबे झाड आमच्या आईच्या शेतात आहेत. खूप आंबे लागतात, त्यामुळं सुट्टीला आम्ही दरवर्षी गावी येतो आंबे खायला. इथे पण पप्पांनी एक लावले नवीनच, त्याला काय अजून आंबे येत नाही. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तिची मावशी बसली. बाय.